Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या sulbha ubale आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, खरं तर आज ajit pawar गटाचे जे नेते होते, शहराध्यक्ष होते ajit gavhane यांनी आज अ, श- sharad pawar गटात प्रवेश केलेला आहे. ते देखील विधान भोसरी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तुम्ही देखील इच्छुक आहात.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे व sharad pawar साहेब यांचं नेतृत्व स्वीकारून महाविकास आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं स्वागत करते. आणि म्हणाल इच्छुकाचं तर अजून जागा वाटपाची चर्चा सुरू आहे आणि महाविकास आघाडीचे नेते जो निर्णय घेतील त्यामुळे आम्ही फक्त महाविकास आघाडीचा आमदार करण्याचं ठरवलेलं आहे.
परंतु त्यांच्या या पक्ष प्रवे प्रवेशामुळं तुम्ही नाराज दिसताय.
नाही, नाराज असायचं काय कारण नाहीये. एवढंच आहे की जेव्हा दोन महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये sharad pawar गटाचं या भोसरी विधानसभेमध्ये बोचा बोटावरती मोजण्याइतके कार्यकर्ते होते. आम्ही जिकरीने आणि शर्थीने या ठिकाणी लढलो आणि समोरची मंडळी जी होती ती त्यावेळेस पलीकडे होती आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी अस्वस्थता अशी आली की बाबा आत्ता महाराष्ट्रामध्ये असा नरेटिव्ह आहे की गद्दारीच्या विरुद्ध आपण लढायचं आहे आणि असं असताना पुन्हा आपल्यासमोर जर तेच आलं तर आपण जनतेला काय उत्तर द्यायचं असं.
परंतु आता भोसरी विधानसभेसाठी मुळात तयारी तुम्ही सुरू केलीच होती, परंतु आता महाविकास आघाडीतच ajit gavhane आले आहेत, अ, ते देखील भोसरी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळं तुमच्या विधानसभेच्या वाटेत अडथळा निर्माण झाला असं वाटतं का?
भोसरी विधानसभेचा विषय दोनदा शिवसेना लढलेली आहे, इथे थोड्या मतांनी पराभव आलेला आहे. त्यामुळं वर, वरच्या वरिष्ठांना आमच्या भोसरी विधानसभेच्या बाबतीत संपूर्ण माहिती आहे आणि ajit gavhane जरी आलेत तेव्हा ते त्यांना काही कुठला शब्द दिलेला नाहीये किंवा अजून जागा वाटप फायनल झालेलं नाहीये, त्यामुळे त्यांनाही महाविकास आघाडीचं काम करावंच लागेल.
नाही, परंतु आता ते पक्षात जरी आलेले असले तरी ते आजही अ, ते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. अ, या संबंधी तुम्ही कु- तुमच्या पक्षश्रेष्ठींशी बोलणार आहात का?
आम्ही उद्याच म्हणजे आम्हाला वेळ मिळालेली आहे, आम्ही उद्या जातोय मुंबईला त्यांच्याशी चर्चा करून. पण आम्ही जी माहिती घेतली त्यामध्ये अजून कुठलाही निर्णय झालेला नाही आहे आणि माननीय पवार साहेबांनी त्यांना प्रवेश दिला आहे, म्हणजे त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे त्यामुळे त्यांनी प्रवेश दिलेला आहे, त्याबाबतीत आमचं काही दुमत नाहीये. परंतु डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बरोबर जे काम करत असताना जी काय म्हणजे आम्हाला या ठिकाणी आम्ही केलेलं आहे ते मांडण्याचा अधिकार आम्हाला आहेच.
अ, शेवटचा प्रश्न, तुतारीचं समजा उद्या चालून अ, तुम्हाला उमेदवारी मिळाली नाहीच तर तुमची काय भूमिका असेल? तुम्ही तुतारीचं काम करणार का?
विषय तुतारीला वॉर्ड जाईल असं आमचं म्हणणंच नाहीये. अजूनही महाविकास आघाडीमध्ये आमचं म्हणणं होतं की निष्ठावंतांना द्यावी. जो महाराष्ट्रात नरेटिव्ह सेट झालेला आहे की गद्दारांच्या विरोधात झालेला आहे, इथं त्याच्यामुळे आपलं सीट जाऊ नये. निष्ठावंतांना दिलं तर पराकाष्ठेची सगळ्यांनी प्रयत्न सगळ्यांचे होतील आणि तीच मागणी आहे. त्यामुळे तुतारीचा महाविकास आघाडीचा आमदार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
ajit gavhane यांनी आज sharad pawar गटात प्रवेश केलेला आहे, परंतु या प्रवेशानंतर महाविकास आघाडीमध्ये भोसरी विधानसभेवरून वादाची ठिणगी पडलेली आहे. कारण म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून sulbha ubale यांनी भोसरी विधानसभेवर दावा केला आहे. तर आत्ताच म्हणजे काही तासांपूर्वीच sharad pawar गटात प्रवेश करणारे ajit gavhane हे देखील भोसरीसाठी इच्छुक आहेत. काही वेळापूर्वीच sulbha ubale यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. एकीकडं गद्दारांना जर तुम्ही विधानसभा भोसरी विधानसभेत निवडून उमेदवारी देणार असाल तर आम्ही पक्षाचं किंवा तुतारीचं काम करायचं का नाही, असा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे ना. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी ajit gavhane आहेत. खरं तर काही तास झालेत तुम्ही पक्षात आलेला आहात sharad pawar गटाच्या आणि वादाची ठिणगी पडली महायुतीमध्ये.
मला वाटतं उमेदवारी कुणाला मिळेल, कुठल्या पक्षाला मिळेल हा मुद्दा सेकंडरी आहे माझ्या दृष्टिकोनातून. आम्ही जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही पवार साहेबांबरोबर या ठिकाणी आज आमचा भेट घेतली, त्या ठिकाणी प्रवेश झाला आणि मी इच्छुक आहे हे नक्की आहे. परंतु ही भूमिका आम्ही का घेतली हा मुद्दा महत्त्वाचा आहे की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळे राहतो, ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही काम करतो, आमची अशी अपेक्षा आहे सगळ्यांची की या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम व्हावं. आणि आम्ही सगळेजण म्हणजे या परिसरामध्ये आपण जर पाहिलं पिंपरी चिंचवड शहराची जर आपण भोसरी विधानसभेची तुलना केली तर भोसरी विधानसभा तुलनेने खूप मागे राहिलेला आहे. पिंपरी आणि चिंचवडमध्ये जी कामं झालेली आहेत त्या तुलनेमध्ये भोसरीमध्ये म्हणजे पैसे तर खर्च झालेत, शंभर टक्के खर्च तिकडे झाला तेवढा तिथं झाला आहे, परंतु तो कारणी लागला नाही. त्याचं कारण इथल्या का इथल्या जो कामाचा दर्जा आहे अतिशय निकृष्ट दर्जाची कामं या भोसरी विधानसभेत आत्ताचे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि मुळात ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे की आज भोसरी विधानसभेतली जनतेची ही मानसिकता आहे की आपल्याला यावेळेस परिवर्तन करायचं आहे. परिवर्तन का करायचं तर पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. ह्या भोसरी विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे ती झाली नाही. तुलनेने भोसरी पिंपरी आणि चिंचवडपेक्षा खूप मागे राहिलं. आपण नाशिक पाट्याच्या पलीकडे जर गेला, नाशिक पाट्याचा ब्रिज ओलांडून तुम्ही गेला आणि त्याच्या अलीकडे आला तर इतका प्रचंड फरक आहे. म्हणजे असं वाटतं आपण कुठल्या तरी वेगळ्या शहरात आहोत. आणि हे जो बकालपणा आलेला आहे आमच्या भोसरीला, मुळात त्या गोष्टीसाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल, म्हणजे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मिळू किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला किंवा काँग्रेसच्या महाविकास आघाडीतल्या कुठल्याही उमेदवाराला मिळून त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याची आमची भूमिका आहे. आणि या भूमिकेतनं खऱ्या अर्थानं आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही सगळेजण भोसरी आज ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी साहेबांची भेट घेतली त्यांनी त्यांनी सगळ्या त्यातले सगळे लोक भोसरी विधानसभेतले आहेत आणि या सगळ्यांची ही भूमिका आहे, कारण त्यातले बरेचसे नगरसेवक आहेत, काही राष्ट्रवादीचे नगरसेवक, काही भाजपचे सुद्धा नगरसेवक आहेत ज्यांनी भारतीय जनता पक्ष सोडलेला आहे. का सोडलाय पक्ष? तर त्या ठिकाणी आत्ताच्या असलेल्या आमदारांच्या बद्दल जी नाराजी आहे, महापालिकेत ज्या पद्धतीने चुकीचा कारभार झाला, प्रचंड भ्रष्टाचार या महापालिके महापालिकेची प्रतिमा मलिन करण्याचं काम आत्ताच्या आमदारांच्या माध्यमातून झालं, त्याच्यामुळे ही भूमिका आम्ही घेतली. त्याच्यामुळे मला वाटतं आम्ही सगळ्यांनी मिळून, म्हणजे उद्या त्या सुलभाताईंना तिकीट मिळू किंवा आणखीन कोणाला तिकीट मिळू, आमची सगळ्यांची ही भूमिका आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा आमदार आम्ही निवडून आणणार आहोत.
नाही, परंतु पक्षप्रवेश करून काही तास झाले नाहीत, त्या नाराज झाल्यात, नाराज दिसत आहेत त्या.
नाही, हे स्वाभाविक आहे, त्यांना कदाचित माहीत नसेल आमची भूमिका. आमची भूमिका मी काय मला काय लगेच आज उमेदवारी डिक्लेअर केली नाही, मी फक्त प्रवेश केला आम्ही सगळ्यांनी आणि आमची भूमिका ही आहे. आम्ही उमेदवारी मिळणं ठीक आहे, मला पण वाटतं मी व्हावं, मला संधी मिळावी, परंतु हा शेवटी महाविकास आघाडीचे नेते ठरवणार आहेत. पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे नेते, हे तिघं मिळून ठरवणार आहेत. आणि मला वाटतं महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी राहतील.
तर हे होते ajit gavhane. मुळात पक्ष जो आहे तो भोसरी विधानसभेसंदर्भात निर्णय घेतील आणि ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला उमेदवारी दिली जाईल त्याचं आम्ही काम करू, असं नुकतंच आणि नूतन पक्षप्रवेश केलेले ajit gavhane यांनी स्पष्ट केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.